चंदन किंवा तगर, जाई, जुई, गुलाब या फुलांचा सुगंध वाऱ्याच्या दिशेने जात असतो, हवेच्या दिशेने जात असतो, परंतु शिलाचा सुगंध, चारित्र्याचा सुगंध हा विरुद्ध दिशेनेही जात असतो, असे धम्मपदामध्ये तथागत बुद्धाने सांगितलेले आहे. तर जो शीलवान मनुष्य आहे, चारित्र्यवान मनुष्य आहे, त्याच्या चारित्र्याचा, त्याच्या शिलाचा, त्याच्या आचरणाचा, त्याच्या शुद्धाचरणाचा हा गंध म्हणजे त्याचा प्रसार आणि प्रचार हा चोही दिशेने होत असतो. आणि म्हणून माणसाने जगत असताना चारित्र्य हा खरा दागिना आहे. चारित्र्य हे अनमोल अशी एक धनसंपत्ती आहे आणि त्या संपत्तीचं जतन प्रत्येक मानवाने जर केलं तर मला वाटतं की माणूस हा दुःखी राहू शकत नाही. त्याच्यापेक्षा परमोच्च सुख माणसाला आपल्या जीवनामध्ये कोणतंच भोगायला मिळत नाही. आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये शुद्धाचरणाने वागलं पाहिजे, चारित्र्य संपादन करून वागलं पाहिजे. शील आणि चारित्र्य हे माणसाला जगण्यासाठी खूप मोठं एक धैर्य देत असतात, आधार देत असतात. आणि जो माणूस शीलवान नसतो, जो आपलं आचरण शुद्ध ठेवू शकत नाही, तो मनुष्य कमजोर होतो, तो मनाने आतून पोखरल्या जातो आणि त्याच्यामध्ये जे काही धैर्य यायला पाहिजे ते येत नसते. आणि म्हणून माणसाने चांगले गुण आपल्या अंगी वसवले पाहिजे. जर आपल्यामध्ये काही अवगुण असतील तर ते काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि कितीही तुम्ही श्रीमंत असले आणि तुम्ही जर शीलवान नसले तर तुमच्याकडे तो पैसा, ते श्रीमंती काहीच कामाचे नसते. आणि म्हणून माणसाने शील आणि चारित्र्याचं जतन करावं.